नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज, नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
टिटवाळा व जेतवन नगरमधील बांधकामांवर कारवाई. आज दुपारी केडीएमसीने अप्रभागातील अनधिकृत बांधकामांची पाहणी करून चालू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. वाजपेयी चौक, मांडा टिटवाळा येथील शाळेच्या भिंतीलगत असलेले आर सी सी दुकानाचे बांधकाम निष्कासित करण्यात आले. तसेच गारेगाव येथील सुरू असलेले खोलीचे फाउंडेशन, दगडी जोत्यांचे बांधकाम काढून टाकले आहे. कारवाईसाठी प्रभागातील सात कामगार, अबाणी अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक उपस्थित होते. प्रमोद पाटील, सहाय्यक आयुक्त एक प्रभाग यांनी ही माहिती दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.